नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आदिवासी विकास विभाग भरती जी IBPS मार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती, तर त्याचे आता गुणवत्ता यादी ही जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ही गुणवत्ता यादी आहे मित्रांनो, ही फायनल सिलेक्शन यादी नाही, तर हा एक महत्वपूर्ण डिफरन्स जो आहे तो आपण इथं समजून घेतला पाहिजे. याच्यासाठी आपण काय करूया, डायरेक्टली त्यांच्या वेबसाईटवर जाऊनच काही गोष्टी ज्या आहेत तर ते पाहूया. फॉर एक्झाम्पल, हा एक निकाल जो आहे तर तो लागलेला आहे, तर आपण एक सगळ्या व्यवस्थित पद्धतीने PDF open करूया आणि त्यांच्यामध्ये काय म्हटलेलं पाहूया. बघा, adivasi vikas vibhag bharti 2024 2023 मध्ये त्याची जाहिरात आली होती, म्हणजे जवळपास 2-1 वर्ष लागले याला. 5/10/2024 रोजी जाहिरात आलेली होती. 17 पदनामांच्या 611 पदांसाठी जाहिरात आलेली होती. ही परीक्षा IBPS मार्फत घेण्यात आलेली होती. 9 एप्रिल 2025 रोजी पार पडलेली होती. याच्यामध्ये गृहपाल स्त्री कोण याच्यासाठी 45% गुण प्राप्त करणाऱ्या परीक्षार्थींची गुणवत्ता यादी इथं जाहीर करण्यात आलेली आहे. की त्यांनी सांगितलेलंच होतं की ज्यांना 45%च्या पुढे असतील त्यांचा विचार केला जाईल. मग एवढे सगळे सिलेक्ट झालेले ते सिलेक्ट आहेत का नाही? ते सिलेक्ट थोडी असतील मित्रांनो, सगळेच थोडी सिलेक्ट असतील. आता बघा इथं तुम्हाला सांगतो, बघा बघा इथं त्यांनी काय म्हटलंय, 9 एप्रिलला पेपर झालेला आहे. बघा इथं स्पष्ट म्हटलेलं आहे, this is not a select list. इथं त्यांनी स्पष्ट म्हटले ही निवड यादी नाहीये मित्रांनो, ही गुणवत्ता यादी आहे. याच्यामध्ये तुमचे फक्त मार्क्स तुम्हाला कळतील याच्यानुसार. पदाचं नाव काय आहे? वार्डन फिमेल. आलं लक्षात तुम्हाला, वार्डन फिमेल. आणि कशाचं आहे बघा, अमरावती विभागाचं, अमरावती विभागाचं. आता इथं बघा, इथं फॉर एक्झाम्पल एखाद्याचं नाव असेल तर त्याला मराठीमध्ये किती पडले, इंग्लिशमध्ये किती पडले वगैरे, आणि टोटल त्याची किती आली, फॉर एक्झाम्पल 132 त्याची टोटल आलेली आहे. मग त्याची इथं कॅटेगरी पण इथं दिलेली आहे. आता याच्यानुसार कॅटेगरीनुसार ते लोक मार्क ऍडजस्ट करून तुम्ही जे आहे तर तो तुमची निवड यादी तयार करू शकतात. एकदम सिंपल काम आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम पण नाही येणार जास्त निवड यादी तयार करण्यासाठी. ओके, बघा अशा पद्धतीची निवड यादी असणार आहे. आणि जी गुणवत्ता निवड यादी नाही, ही गुणवत्ता यादी आहे, याच्या माध्यमातून निवड यादी तयार केली जाणार आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात, कारण की सिंपल आहे, तुम्ही तुमची कॅटेगरी बघायची, तुमच्या जागा बघून घ्या आणि त्याच्यानुसार तुम्हाला देखील कळून जाणार आहे की तुमची निवड होणार आहे का नाही होणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो प्रत्येक याच्यासाठी, प्रत्येक पदासाठी तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जा, वेबसाईटवर सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत. इव्हन दो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या तारखा पण येत आहे, तर त्या पण तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर त्या बघितल्या पाहिजे. ओके, बाकी काही डाऊट्स असतील तर तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते नक्की कळवू शकतात. ओके.
चला तर अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे युट्यूब चॅनल आहे याला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.